एकची योगी देखिला नयनी, हेची ज्ञान संजीवनी जाण त्रैलोक्यासी. धन्य धन्य धरातळी जो याते दृष्टी न्याहारी, तो वाहत येईल टाळी वैकुंठ भुवनासी. जो करेल याची यात्रा तो तारेल सकळ गोत्रा, सकळ कुळे ही पवित्रा याची निदर्शने होती. अलंकापूर हे शिवपीठ, पूर्वी येथे होते निळकंठ. ब्रह्मादिक तप वरिष्ठ येथेची पै केले. इंद्र येऊनी भूमीसी याग संपादिले, हरणीसी इंद्रायणी इंदोरीसी पंचक्रोशी पासोनिया. येथे त्रिवेणी गुप्त असे, भैरवापासून भगीरथी वसे. पूर्ववटी जे माया दिसे ते प्रत्यक्ष जाना पार्वती. भवती वनवल्ली वृक्षी, येथे देव येऊनी होती पक्षी. हे असे नित्य साक्षी असती नास्ती उदकी. पंढरी हुनी हे सोपे, जनाची हरावया पापे. अन कळीकाळ कोपलिया कोपे नचले अलंकापुरासी. एवढे सांगता हरीसी. एवढं देवानं सांगितलं आणि मग रुक्मिणी माता रडायला लागली. आणि मग भगवंत म्हणत होते, आतापर्यंत मला म्हणत होती का रडता का रडता, आता तू का रडते? त्या बाबतीत रुक्मिणी माता म्हणते, देवा हे काय वय आहे काय समाधी घ्यायचं? वयाच्या बावीसाव्या वर्षी हा महात्मा समाधी घेतो. जगाच्या बापाला पांडुरंगाला ढसा ढसा रडवतो. या मुलासाठी रडत नाही देवा, ज्या मायनं हा हिरा कुशीत ठेवला मी त्या मायेसाठी रडते. धन्य धन्य जयाची एक कुशी ज्ञानदेव जन्मले. हा.